यांच्यातर्फे भव्य अन्नदानाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी याचा स्वाद घ्यावा. दिनेश भाऊ मित्रमंडळ, दिनेश भाऊ निखाते मित्रमंडळ, सर्वांना सप्रेम जय भीम. अन्नदानाचा स्वाद घ्यावा. दिनेश भाऊ मित्रमंडळ, दिनेश भाऊ निखाते मित्रमंडळ, राजूभाऊ रॉक निखाते, जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. महापुरुषांना त्रिवार वंदन करतो व भीम जयंती निमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा देतो. व या ठिकाणी CIDCO शिवाजी चौक हर वर्षीप्रमाणे याही वर्षी दिनेश भाऊ निखाते मित्र परिवार व राजूभाऊ निखाते मित्र परिवार यांच्यातर्फे भव्य अन्नदानाचा कार्यक्रम हर वर्षी होतो. आणि ह्या वर्षी माझे पाठीराखा, माझा बंधू दिनेश भाऊ निखाते यांनी मला भाऊ तू कर या असं प्रोत्साहन दिलं, त्याच्याबद्दल भाऊचं खूप खूप धन्यवाद व सर्व जनतेचं खूप खूप स्वागत. अन्नदानाचा स्वाद घेतला त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. निखाते मित्र परिवार, राजूभाऊ निखाते रॉक मित्र परिवार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व सर्व बांधवांना, सर्व भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच रावभाऊ मित्रमंडळ, राजूभाऊ निखाते मित्रमंडळाच्या वतीने आयोजित या अन्नदान वाटपचा प्रोग्राम अतिशय उत्कृष्टपणे इथं साजरा झालेला आहे आणि त्याचा लाभ सर्व सिडको व हडको वासियांनी घेतलेला आहे. तसंच मी राजूभाऊंना याच्या पुढेही ग्वाही देतो की तुम्ही कधीही अर्ध्या रात्री मला हाक मारा, मी हा तुमचा मोठा भाऊ, छोटा भाऊ कायम तुमच्या सोबत आहे. आणि हे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हे तुम्ही कायम करत जा. मी असो नसो, मला फक्त एक फोन जा, मी आहे, कायम तुमच्या सोबत आहे. तुम्हाला याच्या पुढे मला मागायची गरज नाही, मी स्वतःहूनच तुम्हाला फोन करत जाईल आणि तो तुमचा प्रोग्राम हा कायम तुम्ही सिडको भागात किंवा हडको भागात आणि एवढंच न थांबता तुमच्या ऑटो युनियनच्या रेल्वे स्टँड पॉईंटवरही तुम्ही चालू करावं, त्याच्यासाठी मी कायम तुमच्या सोबत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. पुनश्च सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
धन्यवाद.